इथे रिलायन्स जिओ मार्टमध्ये आले, इतके सुंदर सुंदर कानातले आणि महिला दिनानिमित्त खूप ऑफर चालू आहे. इतके छान छान म्हणजे अडीचशे अडीचशेचे कानातले, दीडशे दीडशेला आहे. Happy women's day. Painting बघा किती छान काढले आहे. हा शिवा. तर आम्ही सिटी सेंटरमध्ये एवढं फिरलो, पण मला ते लहान मुलांचं एक्झिबिशन खूप आवडलं बघायला. तुम्हाला पण दाखवता आलं मला आणि मला सुद्धा बघायला भेटले. इतक्या छान छान वस्तू केलेल्या होत्या. तर तेच बाहेर निघालो सिटी सेंटरच्या बाहेर आणि रिलायन्स जिओमध्ये, जिओ मार्टमध्ये मला इतके छान कानातले भेटले. तर आज वुमन्स डे निमित्त सगळं वैभवच करताय, बाकी मी तर फक्त ते तळून दिलं थोडंफार, बाकी सगळं त्यांचीच रेसिपी आहे. आणि हे पण मॅरिनेट त्यांनी आधीच करून ठेवलं होतं, पंधरा वीस मिनिटं अगोदरच करून ठेवलं. पिझ्झासाठी डो सुद्धा तयार करून ठेवलं, बघू शकता. तर वुमन्स डे साठी स्पेशल वैभवने आमच्यासाठी पिझ्झा केला आहे. तर गुड्डी आणि मी आता वुमन्स करायला आम्ही दोघी मस्त आता कट करतो. केक तर नाही आहे पण पिझ्झा, ते पण चिकन पिझ्झा. तर सगळ्यांना happy women's day. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ब्लॉग उशिरा सुरू करते. घरातलं सगळं आवरलं, एक वाजलेलं आहे, जेवण पण झालं, सगळं आवरलं, घरातलं कामं वगैरे सगळे झालेले आहे जे रोजचे कामं. आणि आज सुट्टी आहे आणि आज आहे स्पेशल डे म्हणजे वुमन्स डे. तर सगळ्यांना सगळ्यांना सर्वांना happy women's day, <laughs> women's day.
Happy Women's Day. Women's Woman नाही आहे.
आणि आमची कियाराला पण happy women's day. Thank you म्हण, thank you.
Happy Women's Day Kiara.
हां, तर तेच बघू, अजून ठरलं नाही काय काय करायचं वुमन्स डेला.
Thank you.
वैभव तर बोलताय आज तू काहीच करू नको, संध्याकाळी मी करेल सगळं. काय करणार काय माहिती, मला नाही माहिती, मला काही आयडिया नाही आहे. आणि म्हणे आता बाहेर जाऊ थोड्या वेळाने, बघू आता. ते म्हणताय की तुला काय पाहिजे ते घे वुमन्स डे बद्दल. बघेल मी आता काय मला घ्यायचं. त्यांना म्हटलं वुमन्स डे असो मी तुमचा असो, आपल्या दोघांचा सेम डे, मी तुमच्यासाठी गिफ्ट घेईल, तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट घ्या. तर असंच चाललंय, बघू आता थोड्या वेळाने निघूच आम्ही आणि बघू काही दिवसभरातलं तुमच्यासोबत मी तर शेअर करेलच. आणि आज संध्याकाळी वैभव काय स्पेशल करता माझ्यासाठी ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर चला. आणि इथे झाड मस्त आम्ही ना सकाळी सकाळी क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं हे पानं, आणि खूप छान दिसतंय मस्त, बघू शकता एकदम मस्त दिसतंय. माझं फेवरेट झाड आहे आपल्या बाल्कनीमधलं पूर्ण.
चला आता मी बोलते नंतर तुमच्याशी. तर तेच घरातलं माझं सगळं आवरून झालेलं आहे, पूर्ण क्लीन झालेलं आहे क्लिनिंग. तर चला आता मी आवरते आणि मग नंतर निघाली का बोलेल. तर इथे मी रेडी झाली Woman's Day आणि मस्त ना बॅगी पॅन्ट घातली माझी, क्रॉप टॉप आणि गॉगल आणि माझी स्लिंग बॅग. तर चला आता निघतो आम्ही आणि मग बोलते. तर एक पिशवी घेतली अडकवण्यासाठी एक. चला आता थंड वाटतं ना, चालू करायचं ना मस्त. सिटी सेंटर मॉलला आलेलो आहे आणि बघते आता काही टॉप वगैरेच घेईल, टॉप किंवा ड्रेस वगैरे किंवा स्कर्ट जीन्स काही आवडलं ते घेईल. आणि वैभवसाठी पण काहीतरी टी शर्ट वगैरे घेऊन घेते, टी शर्ट त्यांना काय आवडेल ते. इतकं गरम होत होतं, इतकं ऊन होतं, तर आता इथे सिटी सेंटर मॉलमध्ये आल्यानंतर थंड थंड वाटतंय. तर बघू शकतो.
एसी घेऊन टाकायचं का?
हम्म एसी नाही,
हा?
कशाला एसी, बघू ना काय ऑफर आहे वगैरे चालू.
चल असं लावलं असं.
हम्म मला घ्यायचा आहे कॅमेरा, तो कधी घेऊन देशाल तुम्ही काय माहित. आता डिजिटलला जाऊन बघतो, डिजिटलला काय ऑफर वगैरे. तर वुमन्स डेच्या काहीच ऑफर नाही डिजिटलला, बघू आता दुसरीकडे.
मॅक्स तुला काही घेणार आहे तू?
मॅक्सला तुम्हाला बघायचंय, मला काय घ्यायचं.
मला पेक्षा
आता ट्रेंड्सला बघून घेऊ आधी आपण.
काय ट्रेन्सला नाही आहे काही.
हे ट्रेंड्स मध्ये आलेली आहे, बघते आता माझ्यासाठी टॉप वगैरे.
तू तर काही घेणार नाही.
ए काय स्कर्ट आहे का?
हं? तू काही घेणार नाही त्याच्यामुळे.
घेईल मी आता, असं घेणार आहे.
हं?
हे ना स्कर्ट, आणि त्याच्यात टॉप कोणता आहे? ब्लॅक. हा तेच ना, थोडं डिफरंट काहीतरी.
हे बघ, हा एक आहे.
स्कर्ट नाही ते पॅन्ट, हे स्कर्ट आहे.
काय स्कर्ट आणि हे बघ, हे बघ. ते तू खरंच घालणार आहे का?
हम्म.
तर मला खूप छान टीज घ्यायचे होते असे, तर एक ब्लॅक घेतलेला आहे मी, बघू शकता असा असा, आणि दोन कलर आहे वेगवेगळे, ते पण बघितले. बघते आता.
और एक ब्लैक हाँ बेटा, हम दोनों ये मेरे मेरे लिए चाहिए, आएगा आएगा चल ट्राई मार लो.
नहीं,
वैसे पक्का श्योर है थर्टी सिक्स थर्टी एट नहीं है
नहीं ना, दो ही पीस है उसमें. ऐसे पैटर्न में चलेगा क्या फिर? दोन तीन टीज घेतले, ट्राय करून बघते बरं. एक ड्रेस आवडलेला आहे, पण तो लार्ज आहे, मीडियम नाही, तर खूप ढीला येतोय. तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे खूप ढगळा आहे, मीडियम पाहिजे होता.
हे सकाळच्या बॅच मध्ये
तर मला ना तो रेड आवडला होता, पण लार्ज आहे, त्याच्यात स्मॉल साईज आहे, डायरेक्ट एक्स्ट्रा स्मॉल. तर ते अल्टरनेट करायला पण ड्रेस पण ना खराब होऊ शकतो. आता जर नाहीच आवडलं तर मग मी तोच घेईल फायनल. खूप छान दिसत होता मस्त.
नाही
खाली मॅक्स कुठे? इथेच आहे ना मॅक्स, तिथे जाऊ. तर इथे मॅक्स मध्ये पण आली, पण मॅक्स मध्ये पण मला काहीच आवडलं नाही. तर तेच आता पॅन्टलोन एक नाही तर एक सेंट्रल इथं जाऊन बघेल, आवडलं तर ठीक, नाही तर मग वेस्ट साईडला जाईल.
मॉल
एक्झिबिशन आहे वाटतं,
हा
एक्झिबिशन. तर इथं एक्झिबिशन आहे सिटी सेंटर मॉलमध्ये. इकडे हे पा,
हा ते मी बघून घेतोय.
हे नाही
हे भंडारी
लाकडी वस्तू.
नाही, मी बघून घेतोय.
हा घ्या बाबा.
तर मस्त एक्झिबिशन लागलेलं आहे इथे. पेंटिंग बघा किती छान काढले आहे. हा शिवा, म्हणजे या मुलांनी बनवले का सगळं?
We have been putting an effort of uh, continuous work on it for the local. Charity price is only rupees hundred.
Happy women's day. किती छान आहे ना, चाळीस कॅन्डल्स बनवलेले ते. हा, पन्नास. भारी बनवलंय.
यांच्याकडून घेऊ आपण काहीतरी.
होय.
मला किचन पाहिजे.
बघा ना इथं भारी बनवलंय. ऐकलं, किचन बघायचं का? किचन. चला.
हे काम आहे का? हा, हे स्वस्त रेट.
हा, तर मस्त इतकं छान एक्झिबिशन केलं होतं, लहान मुलांनी सगळ्या वस्तू बनवलेल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या मी. आणि Woman's Day ना तर खूप गर्दी बघू शकतो. मी सेंट्रलला पण जाऊन बघितलं, तिथं पण मला काय आवडले नाही. आता पॅन्टलूनला आली, तिथे बघते. इथे रिलायन्स जिओ मार्ट मध्ये आली.
खरीदी कीजिए लेडीज इनरवेयर, खरीदी कीजिए एक और दो पाइये बिल्कुल मुफ्त.
इतके सुंदर सुंदर कानातले आणि महिला दिनानिमित्त खूप ऑफर चालू आहे. किती छान छान, म्हणजे अडीचशे अडीचशेचे कानातले दीडशे दीडशेला आहे, बघू शकता.
कॉलेज स्टूडेंट के लिए खुश खबर, अब आपके पूरे शॉपिंग पे पाइये दस प्रतिशत की अतिरिक्त छूट.
तर मी घेते आता, तर बघू शकता.
धन्यवाद.
वाव,
फॅशन डिपार्टमेंट घेऊन आलाय महिलांसाठी निमित्त खास ऑफर. खरेदी करा तीनशे नव्याण्णव किंवा अधिक किमतीचे कपडे, खरेदी करा दोन आणि एक मिळवा अगदी मोफत.
सुंदर आहे.
आमच्या फ्रेशनेस डिपार्टमेंट मध्ये खरेदी करा लेडीज इनरवेअर, खरेदी करा दोन आणि एक मिळवा अगदी मोफत. त्यासोबत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी खुश खबर, आपल्या खरेदीवर मिळवा दहा टक्क्यांची अतिरिक्त सूट. ही धमाकेदार ऑफर फक्त नऊ मार्च पर्यंत. तर या आणि खरेदीचा आनंद घ्या. धन्यवाद. फैशन डिपार्टमेंट लेके आए महिला दिन के उपलक्ष्य में महिला ग्राहकों के लिए खुश खबर. अब खरीदी कीजिए तीन सौ निन्यानवे या अधिक कीमत के कपड़े, खरीदी कीजिए दो और एक पाइये बिल्कुल मुफ्त. हमारे फ्रेशनेस डिपार्टमेंट में खरीदी कीजिए लेडीज इनरवेयर, खरीदी कीजिए एक और दो पाइये बिल्कुल मुफ्त. कॉलेज स्टूडेंट के लिए खुश खबर.
तर इथे रिलायन्सला खूप ऑफर चालू आहे महिला दिनानिमित्त. वेगवेगळ्या ऑफर्स आहे. भांड्यांवर तर खूपच आहे. हा, तर हे भांड्यांवर सगळे फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. माझ्याकडे खूप भांडे आहे, बघते जे आवडलं ते घेईन मी. पण कानातले मी खूप घेतले, बघू शकता, मस्त खूप जोड घेतलेले आहे. घर जाऊन तुम्हाला दाखवते.
हे बस सहाशे नव्याण्णव. हे बघ, अंडे वगैरे उकडवायचं.
नेलं का तुला?
काय ते वंडरशेफ?
केटल येते.
नको, केटल नाही मला, कॉफी मेकर पाहिजे नाही मला.
हे घेऊन जाऊ, हे घेऊन जाऊ, हे घेऊन जाऊ.
हे कॉफी मेकर मॉर्फीचं.
कितीला येते?
काय माहिती काय प्राइस. राईस कुकर तिथे मध्ये काय आहे? मध्ये पापड बिपड घेऊन चाललंय.
का? हा, त्यांना
हे ना फ्रेंच फ्राईज आणि ते
कुठे गेलं माझं ते नॉनव्हेज?
हे चीज एवढं भेटतं, मोझरेला चीज. हे डायरेक्ट मोठं पॅकेट भेटतं. मी लगेच नवीन कांदे घातले, बघू शकता. हा एक जोड घेतलेला आहे. मस्त दिसतंय, भारी दिसतंय. तर आम्ही सिटी सेंटरमध्ये एवढं फिरलो, पण मला ते लहान मुलांचं एक्झिबिशन खूप आवडलं बघायला. तुम्हाला पण दाखवता आलं मला आणि मला सुद्धा बघायला भेटले. इतक्या छान छान वस्तू केलेल्या होत्या. तर तेच बाहेर निघालो सिटी सेंटरच्या बाहेर आणि रिलाय जिओ मध्ये, जिओ मार्टमध्ये मला इतके छान कानातले भेटले आणि ड्रेस.
इकडे
काय तिकडे नाही, इकडे जाऊ आता वेस्ट साईडला जाऊ ना आपण आता एकदा बघून घेऊ.
कुठे? इकडे.
तर मला ना जिओ ट्रेंड्स मध्ये रेड कलरचा ड्रेस आवडला, पण ना तो खूप अल्टर करावा लागेल आणि अल्टर करून चांगला दिसेल किंवा नाही, कसं होईल, त्यामुळे मी कॅन्सल केलं. कारण त्याच्यात लार्ज आणि एक्स्ट्रा स्मॉलच साईज होत्या, मीडियम साईज नव्हती आणि खूप ढगाळ होता तो. असं राहतं, मला जो ड्रेस आवडतो ना मला येतच नाही तो दरवेळेस आहे. मागच्या पण वेळेस मला ब्लॅक कलरचा आवडलेला, तो पण माझ्या साईज मध्ये नव्हता. तर बघू आता, आज नाही तर नंतर दोन एक दिवसांनी घेईन. मस्त वेस्ट साईडला आलेली आहे आता. इथे बघू मला आवडतं की ठीक, नाही तर मग कॅन्सल घेईल नंतर. माझ्यासाठी तर काही महिला दिन रोज असतं.
तर इथे ही क्लासिक गार्मेंट आहे, तिथे पण बघते आता मी.
सुरू झालेले आहे. त्याच्यामुळे आज काय मिळेल ते भारी मिळेल नंतर ते.
ते घरी आलो आणि आता वाजले आहेत साडेसहा, पावणे सात झाले. म्हणजे दूध आणलं मी जाऊन पटकन, आता चहा ठेवते. आणि तुम्हाला मी माझे इयरिंग्स आणि जी मी जीन्स घेतली आहे खूप छान वेगळी डिफरंट, तर ती दाखवते तुम्हाला. माझ्या इकडून बघ.
गरम केलं पाहिजे. फास्ट गॅस पाहिजे होता ना,
हां, तो हळू चालतो ना.
बंद होऊन जातं पाणी.
पुरेल का हा भात त्याच्यामध्ये तेवढा कढईमध्ये?
मग थोडा करू करून घेऊ,
जेवढा पुरेल तेवढाच, बाकी काय हम्म ते करून खाता येतं वा नंतर.
जेवढा खाता येईल तेवढा करू आपण. इकडे मोठा गॅस कोणता आहे दोघांपैकी?
तो ठेवा तिकडे ठेवा मग.
कसं दिसतोय मग?
नाही, तोच मोठा याच्यात पोळ्या.
तर आज मस्त चिकन फ्राईड राईस करताय. तर बघू शकता चिकन असं मस्त फ्राय करून घेतलेलं आहे आणि इथे भाज्या आणि इथे चिकन सिक्स्टी फाय साठी आहे आणि ही तयारी आहे पिझ्झासाठी आहे, चिकन पिझ्झा. आज चिकनचे प्रकार आहे मस्त, chicken pizza, chicken fried rice आणि चिकन सिक्स्टी फाय. तर आज Woman's Day निमित्त सगळं वैभवच करताय, बाकी मी तर फक्त ते तळून दिलं थोडंफार, बाकी सगळं त्यांचीच रेसिपी आहे. आणि हे पण मॅरिनेट त्यांनी आधीच करून ठेवलं होतं, पंधरा वीस मिनिटं अगोदरच करून ठेवलं. पिझ्झासाठी डो सुद्धा तयार करून ठेवला, बघू शकता. तर आम्ही तो पिझ्झा रेडीमेड जो पिझ्झा बेस असतो तो नाही आणत, घरीच तयार करतात. बघू शकता हे मस्त फुगेल आता. आणि पिझ्झामध्ये चेरी टोमॅटो, कांदा आणि कॅप्सिकम आणि आपलं चिकन जाणार आहे हे थोडं, तर हे साईडला काढून ठेवायचं.
सांगा, डायरेक्ट चिकन काढून ठेवणार.
तर चिकन राहून गेलं होतं, तर अर्ध याला पिझ्झाला राहू द्या हा, थोडं पिझ्झाला एवढं.
हं? हं? हं. हं. एवढं ना?
हम्म बस, बाकी टाका हे.
हं? टाकू?
हा अजून हे टाकायचं त्याच्यामध्ये,
हं. हे आता हे हे
हा मग मी बारीक करते. तर मस्त चिकन टाकलेलं आहे आणि थोडा राईस टाकला गेला होता,
हं.
तर बघू शकता.
हं.
आणि आता राईस तर आपला चटपट नाही नाही ना, अजून टाका ना, द्या टाकून सगळं, काही नाही, द्या टाकून, येईल ना.
एवढं बस तिघांना एवढं फिरवता नाही येणार आपल्याला, नाही फिरवता येणार नाही.
तर हा ना चायनीज राईस ना, चायनीजसाठी स्पेशल राईस आहे हा. त्याचं नाव नाही माहिती, काय नाव होतं काय माहिती,
हं. मी
काय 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 माहिती. तर चायनीज स्पेशल राईस भेटतो मॉलमध्ये किंवा मग कुठे पण गुडविल वगैरे भेटतो हा राईस, तर तुम्ही घेऊ शकता.
काय? हं.
छान आता फ्राईड राईस ते एकदम रेडीच होईल ऑलमोस्ट. आता फक्त पिझ्झा आणि चिकन सिक्स्टी फाय एक साईडला मी तळून घेईल पटकन, आणि पिझ्झा करतील वैभव पटापट पटापट. हे मस्त फ्राईड राईस एकदम रेडी, चिकन फ्राईड राईस भारी दिसतो एकदम. आणि हे ना लास्टला टाकणार आहे आपलं काय स्प्रिंग ऑनियन.
हं. बस ना.
हम्म वा किती छान दिसत गार्निश,
हं. हं.
कोथिंबीर.
हं.
तर आता इथे पिझ्झाची तयारी, किती छान ना फुगला आहे तो एकदम
हां.
पिझ्झा डो. आणि इथे चिकन सिक्स्टी फाय तळते मी आता.
थांब अजून.
हे बघ चिकन राईस, फ्राईड राईस बघ सिक्स्टी फाय तळते ना आता.
मग सिक्स्टी फाय.
तर इथं चिकन फ्राईड राईस झालेलाच आहे. आता इथे चिकन सिक्स्टी फाय होत आहे मस्त, मुलांनी दादे खाऊन पण घेतले आणि इथे तळणं चालू आहे मस्त. आणि इथे पिझ्झा पण झालेला आहे, बघू शकता मस्त याच्यावर ठेवलेला आहे आता. आता हळूहळू मस्त होईल, तोपर्यंत आम्ही हे जेवण करून घेऊ आणि लास्टला पिझ्झा खाऊ. तर आपला चिकन पिझ्झा आज केलेला आहे मस्त.
तर असा आजचा मेनू आहे, काय म्हणतात आपला वुमन्स डेचा मेनू. <laughs> ते पण हा, ते पण वैभवने बनवलंय सगळं आज. पण खूप पसारा करून ठेवला तो मला तर इथे बघू शकता एवढं भांडी, एवढा पसारा आहे एवढा. हो, तरी मी आता डिशवॉशरला भांडी लावून दिले. आणि हम्म अजून थोडंसं नाही करा. इथे गुड्डीने घेतले पटापट आवरून साईडला साईडला आवरून. तर इथे मस्त होत आहे, झालेलं आहे चिकन सिक्स्टी फाय. मी फक्त चिकन सिक्स्टी फाय टेस्ट केलं, राईस टेस्ट करायचं तुम्हाला नंतर सांगेल कसं. तर इथे चिकन मस्त बघू शकता, एकदम मस्त फ्राय झालेलं आहे, मस्त.
तुम्ही कोणतं काढलं ते?
हे ठेवा ना चिकन सिक्स्टी कुठे. हां इथे. तर इथे आमची ताट एकदम रेडी आहे. Chicken fried rice, Schezwan chutney, chicken sixty five बघू शकता. आणि पिझ्झा पण एकदम ऑलमोस्ट रेडी होतोय, मस्त फुगतोय बघू शकता, मेल्ट झालंय चीज, एकदम भारी होतोय. तर तुम्हाला नंतर दाखवतेच. तर इथे पिझ्झा झालेला आहे ऑलमोस्ट, दाखवा बघू ना. तर बघू शकता आज बाजूनी सगळा क्रश झालेला आहे एकदम मस्त झाला ना. हा भारी झालाय. तर आता त्याच्यावर काढून कसं काय काढणार. वाव. तर Woman's Day साठी स्पेशल वैभवने आमच्यासाठी पिझ्झा केला आहे. तर गुड्डी आणि मी आता वुमन्स करायला आम्ही दोघी मस्त आता कट करतो. केक तर नाही पण पिझ्झा, ते पण चिकन पिझ्झा. किती क्रश आवाज येतो ना.
हा,
तर सगळ्यांना हॅपी Woman's Day.
आता असं असं करते तिथे.
धर तू कर आता. मी डिश आणते हो बिहारमधनं. बस म्हणा हे कापून घेतो. असं दाखवते केक खाली आला. तर बघू शकता असा पिझ्झा, चिकन पिझ्झा.
<laughs> काय
कुछ भी नहीं कर सकती थी। वो मिनिस्टर बनी वहीं बैठी हुई थी। तभी उसे अपनी आंटी दिखी जो अपनी बेटी एनजे को ढूंढते हुए वहां तक आई थी। वो अपनी आंटी को एनजे के बारे में भी नहीं बता पाई और
ते खायचं
चार हजार रुपए का बिल आता है, वो भी सिर्फ दवाई का।
तर इथे आता मी डॉमिनोज सारखा, तर इथे मसा टेस्ट करते पिझ्झा.
एक सुनसान कमरा जहां घड़ी के कांटों के अलावा और कोई भी आवाज नहीं आ रही थी।
हम्म कसं आहे गं?
अचानक एक लड़का छत के रोशनदान को तोड़ता हुआ उस कमरे की फर्श पर आ गिरा।
मस्त क्रश झाला एकदम खालून, भारी झालाय
बेन काफी घबराया हुआ लग रहा था।
एकदम डॉमिनोज सारखा. कसं आहे रे ईशा?
तभी उसकी नजर दरवाजे।